केंद्रातील सरकार पुन्हा एकदा भाजपा आणि मित्रपक्षांच्या हाती आलं तरी सोलापूर लोकसभेची जागा काँग्रेसने बळकावली. पंचवीस वर्ष निरंतर भाजपाला साथ देणारं सोलापूर लोकसभेत अचानकपणे विरोधात का गेलं याचा साधा विचारमंथन भाजपाकडून होताना दिसत नाही. अजूनही सोलापुरातील भाजपामध्ये मरगळ कायम आहे. तेच काँग्रेस, राष्ट्रवादी, शरद पवार गटामध्ये विधानसभा निवडणुकीसाठी चैतन्य निर्माण झालंय. शहरमध्येच्या विधानसभेसाठी उमेदवारांमध्ये स्पर्धा सुरू झाली आहे. उमेदवारी अर्जाबरोबर पक्षनिधी मोठी असली तरी ते देऊन पक्षाकडे मागणी करणाऱ्या नेत्यांची संख्या दररोज वाढते. असं असताना शहराच्या दोन विधानसभेवर भाजपाचं वर्चस्व आहे. या ठिकाणचे दोन्ही आमदारांना राज्यात मंत्रिपद मिळालं, पण या मंत्रिपदाचा उपयोग सोलापूरकरांना झालाच नाही. सहकार मंत्री म्हणून सुभाष देशमुख आणि पालकमंत्री तथा परिवहन राज्यमंत्री, राज्य उत्पादन शुल्क मंत्री म्हणून विजयकुमार देशमुख यांच्याकडे पदभार असताना सोलापूरकरांना काहीच नवीन मिळालं नाही. तर खासदार म्हणून पाच वर्ष मिळालेले डॉक्टर जयसिद्धेश्वर शिवाचार्य यांनीही सोलापूरच्या विकासासाठी केंद्राकडून कोणतीच मोठा प्रकल्प सोलापुरात आणला नाही. याचा फटका लोकसभा निवडणुकीत मिळाला. आता येणाऱ्या विधानसभा निवडणुकीतही सोलापूरकरांचा कानोसा घेतला असता भाजपाने योग्य उमेदवार न दिल्यास सोलापुरातील भाजपाला घरघर लागेल अशी चर्चा खुद्द भाजपातील प्रमुख ज्येष्ठ कार्यकर्त्यात सुरू आहे. भाजपातील अंतर्गत हेवेदावे तर आहेतच, त्यात भर म्हणून पक्षावर नियंत्रण ठेवून समेट करून पक्ष वाढवण्याची जबाबदारी असणारे अध्यक्ष नरेंद्र काळे यांच्या कामाबद्दल पक्षात म्हणावा तसा प्रतिसाद मिळत नाही. अध्यक्ष म्हणून असलेले नरेंद्र काळे यांच्या नेतृत्वात पक्षाची जबाबदारी असलेले पक्ष कार्याध्यक्ष लावण्यात आले डिजिटल बोर्डवरून ज्येष्ठांमध्ये नाराजीचा सूर उमटतो. पक्ष कार्यालयात लावण्यात आलेल्या डिजिटल बोर्डावर पक्षाची स्थापना करणारे संस्थापक ज्येष्ठ नेत्यांची छायाचित्र न लावता आताच्या नेत्यांची छायाचित्र टाकून पक्षाचा उदो उदो करणारे नेत्यांच्या बाबतीत नाराजी व्यक्त केली जाते. भाजपाचे संस्थापक श्यामप्रसाद मुखर्जी, पंडित दीनदयाल उपाध्याय, माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी, उपपंतप्रधान भारतरत्न लालकृष्ण अडवाणी यांच्यासारख्या ज्येष्ठांची छबी या फलकावर न दिसल्यानं सध्याच्या भाजपच्या नेत्यांमध्ये ज्येष्ठांचा विसर पडला. त्यामुळं पक्षवाढ आणि गट गटबाजी कशी कमी होणार असा सवाल विचारला जातोय. भाजपाचे शहर अध्यक्ष नरेंद्र काळे यांच्या पक्षावरील पकड घट्ट होण्याऐवजी ढिली झाल्याने सोलापुरातील नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत भाजपाच्या उमेदवारांचा पराभव पाहायला मिळाला. ज्या ठिकाणी भाजपाची मते वाढायला पाहिजेत त्या ठिकाणी भाजपाची मते घटली, तरीही आम्ही दुसऱ्या पक्षापेक्षा जास्त मते घेतली अशा फुशारकीत वावरणाऱ्या भाजपा नेत्यांना येत्या विधानसभेत चपराक बसल्यानंतर जागे होणार का असा प्रश्न सामान्य भाजपा कार्यकर्त्यांमधून चिंता व्यक्त केली जाते. शहर उत्तर असो, सोलापूर दक्षिण असो, या मतदारसंघातील भाजपाची घटती मतं ही चिंतनीय आणि विचाराधीन आहेत. शहराध्यक्ष असो वा सोलापूर शहरावर नियंत्रण ठेवणाऱ्या भाजपा नेत्यांना याबाबत विचार करणं ही काळाची गरज आहे. अन्यथा सोलापूर शहर भाजप मुक्त शहर होण्यास वेळ लागणार नाही. जुना पुणे नाका, वसंत विहार, सोलापूर येथे जर्मन येथील अत्याधुनिक three T M R I test कंपनीचं मशीन सोलापूर जिल्ह्यात फक्त एस एस बलदवा हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. या मशीनद्वारे मेंदू, मज्जारज्जू, संधिवात व डोक्यापासून ते तळपायाच्या अंगठ्यापर्यंत एम आर आय मशीनद्वारे सर्व काही रिपोर्ट कमीत कमी वेळेत, scan timing, M R I मशीनचा कमी आवाज, मशीनचे इमेज क्वालिटी अतिशय सुपेरियर. रुग्णाला तपासणीवेळी वाटणारी भीती लक्षात घेऊन सत्तर सेंटीमीटर एवढे ओपनिंगची सोय. अत्याधुनिक सॉफ्टवेअर बसवल्यामुळं सोलापूरकरांची उत्तम सोय. याशिवाय बलदवा फर्टिलिटी पॉइंट टेस्टट्यूब बेबी सेंटरच्या माध्यमातून गेल्या दहा वर्षापासून I V F अर्थात वंध्यत्वावर समुपदेशन, वंध्यत्वावर अत्याधुनिक ट्रीटमेंटची सोय, यासह वैद्यकीय उपचारासाठी एस एस बलदवा चोवीस तास सेवेत. न्यूरोसर्जन डॉक्टर सचिन बलदवा, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर संपत बलदवा, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर प्रतिभा बलदवा. पत्ता एस एस बलदवा हॉस्पिटल, वसंत विहार, जुना पुणे नाका, साई सुपर मार्केट जवळ, सोलापूर. मोबाईल क्रमांक एकोणनव्वद पंच्याहत्तर चोपन्न एकतीस सदुसष्ट, शहाऐंशी एकोणसत्तर त्र्याहत्तर एकवीस ब्याऐंशी, नव्वद सदुसष्ट सत्याहत्तर शून्य शून्य पंधरा.